अमरावती महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या गडगडेश्वर प्रभाग क्रमांक सतरा येथील खोलापुरी गेट परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून नाल्यांची साफसफाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे सांडपाणी तुंबून अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले आहे. नाली काढण्यासाठी कर्मचारी येत नसल्याची तक्रार स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
इकडे कचऱ्याच्या गाड्या येत नाही, इकडे नाले काढण्यावाले येत नाही. तिथं जा विहारापाशी किती मोठी डोब आहे, ते पण डोबही ते गु- जरासा माल नाही टाकून देऊन राहिले, काही उतार नाही काढला पाण्याचा. हा, नळ नाही येत कितला दिवस.
आमच्याकडे नाले पण आल्या.
नगरसेवकांना कंप्लेंट केली का?
हा ना, आम्ही कंप्लीट नाही दिली, दिली होती आई ना, तर मग गेले आलेच नाही अजूनही.
लय वेळा कंप्लेंट केली, आलेच.
म्हणजे इकडे कोणी येतच नाही. आम्हाला नुसतं फक्त इलेक्शनच्या वेळेस विचारतात, बाकी विचारतच नाही.
बरसात आली का बम त्रास जाते आम्हाला.
हा, किती त्रास जाते म्हटलं, माणूसभर पाणी राहते आमच्या तिथं घरापाशी.
तिथं पुरा डोब थांबते हिवाळ्यापाशी. बसाची व्यवस्था नाही आम्हाला बरोबर. वंदना घेतो म्हटलं ना तर लय त्रास जाते
फक्त नगरसेवक फक्त
हा,
आम्हाला तिथं
नगरसेवक आम्हाला फक्त आश्वासन देते का बस आम्ही करतो करतो करतो, पण एकही जण करत नाही, एकही जण काहीच करून नाही पाहून राहिले.
एक महिना झाला, नगरसेवक येऊन बघितलं नाही कोणी?
काहीच नाही, कोणच नाही, काहीच नाही. फक्त एकदा आशिक गतकरी आले होते.
येतच नाही ते.
आशिष भाऊ आले.
आशिक भाऊने एवढा लाईट द्यायला लावून त्याच्या उपर काहीच नाही केलं कोणच नाही. जस्ट तेवढ्या पुरते येतात, आश्वासन देतात आणि चालले जातात.
तीन तीन महिने आमच्या लाईट बंद राहते, कोणी येऊन नाही पाहिजे.
आणि इलेक्शनच्या वेळेस लगेच सारे जण येऊ येऊ आमच्या हातपाय मारतात, पायजा पायजा पायजा.
मग बरसातीत लेकरं शाळेत नाही जात म्हटलं, दोन दोन महिने घरी राहतात.
लय त्रास.
दरम्यान कचरा संकलनही नियमित होत नसल्याने परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. या घाणीमुळे दुर्गंधी पसरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. परिसरातील सार्वजनिक शौचालयाची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. स्वच्छता आणि देखभालीचा पूर्ण अभाव दिसून येत असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
दादा, तुमची समस्या काय झालं नेमकं? तुम्ही तो आम्हाला बोला.
हमारी समस्या ये है कि हमारे मोहल्ले में कोल्हापुरी गेट भातकुली रोड, यहाँ पे गंदगी बहुत है, नाली नहीं निकल रही, कचरा नहीं उठा रहे, झाड़ू नहीं लग रही, बड़े बड़े मच्छर है। हमको कोई नेता, कोई नगर सेवक की कोई सुविधा नहीं है हमको। हम बहुत परेशान हो गए, कंप्लेंट लिख दे के थक गए हम।
अब एक महीना हो गया इलेक्शन के लिए, उसके बाद में भी
एक महीने में एक महीने में एक बार नाली निकली, कचरा आठ दिन बाद उठा, उसके बाद से अभी तक कोई नहीं आया.
एक दिन भी नहीं आया.
ये रोडों के लाइट बने, झाड़ू नहीं लगी, कचरा नहीं उठा रहे, बड़े बड़े मच्छर है, छोटे छोटे बाल बच्चे बीमार पड़ रहे, कोई सुविधा नहीं मिल रही हमको.
अ, और उसके अलावा आपको श- शौचालय का भी कुछ काम?
शौचालय में भी जाके देखो सर आप, शौचालय में कोई सफाई नहीं है, पूरी लेटरिन पूरी गंदगी पड़ी हुई, लेडीज़ों को जगह नहीं है, बच्चे को जगह नहीं है, पूरी गंदगी पड़ी हुई पड़ी लेटरिन में है, दरवाजे वगैरह कुछ भी नहीं है, सफाई नहीं हो रही, कुछ नहीं है.
बनेंगे सर. कुत्ता भी नहीं जा रहा उसमें. वो भी बताया हमने. दरवाजे पूरे तोड़ के लेके जा रहे हैं.
याशिवाय अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य पसरते. त्यामुळे महिलांसह सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही अनियमित होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. नळाला वेळेवर पाणी येत नसल्याने दैनंदिन कामकाजावर परिणाम होत आहे.
आमच्या इकडे नाही लाईन, आमच्या गल्लीमध्ये अंधार पडते तर लाईन नाही, पाणी नाही आहे. पाणी आम्हाला अर्धा एक घंटा सोडते आणि बंद करते. इकडे आम्हाला कचऱ्याची गाडी कचऱ्याची गाडी पण देत नाही. आम्हाला कचरा टाका तर घनघन करते ते लोक. आम्ही कचरा कुठं टाका? नाल्यात नेऊन टाका लागते आम्हाला. सरी गंदगिरी फिरून राहिली इकडे, सरे मच्छर.
कचऱ्याच्या गाड्या येत नाही का?
नाही, एकही नाही येत. आणि आम्हाला नाल्यात नेऊन टाका लागते कचरा. डब्बे भरा म्हणते, घ- घरी म्हणते आणि कचरा नाल्यात नेऊन टाका म्हणते.
नगरसेवकांना सांगितलं का तुम्ही?
हा, नगरसेवकांनी सांगितलं.
दहा वेळा गेलो त्याच्या घरी, पण तो येत नाही, येणार कबूलच नाही.
ते पोस्टर लावते आमच्या इकडे आणि लाईट नाही ना, काहीच नाही आमच्या इकडे. हे झाडं गिडं तोडले, लाईट देतो देतो म्हणते, लाईट काही देऊन नाही राहिले, पाणी आम्हाला भेटून नाही राहिलं.
महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही केवळ आश्वासने दिली जातात, मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या सर्व समस्यांवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी आता स्थानिकांकडून होत आहे.